नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मुरुड विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार श्री महेंद्र शेठ दळवी यांचा अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र टीमच्या वतीने त्यांच्या प्रामाणिक समाज कार्याला तसेच क्षेत्रातील विकासाला प्राधान्य देऊन भरीव योगदान दिल्याबद्दल त्यांना the pride of India या बहुमताने प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलंय. यावेळी श्री धनंजय म्हात्रे, national chief secretary, Shri Rupesh Dandekar, district chief in-charge आणि नवनाथ वाघ, डिस्ट्रिक्ट डायरेक्टर यांच्यासह सुशांत ठाकूर, श्रीकांत शिंदे उपस्थित होते. राजेश बाष्टे, MUMBAI REPORTER news, Alibag. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.